वाचायला सुरुवात नाही केली का? ओके.
वाचत होतोच म्हणजे केंद्रामध्ये गुरुचरित्र वगैरे झाल्यावर, पण त्याचं जास्त महत्व आता कळलं.
हां. ओके. 4 दिवसात काय अनुभव वाटला 4 लेक्चरमध्ये?
विष्णू सहस्त्रनामाचे वाचल्याचे फायदे कळाले. कशावर काय आपण त्याचा सेवा करू शकतो किंवा कुठल्या प्रश्नावर काय त्याची थोडी माहिती सांगितली ती कळाली.
ओके. उज्ज्वला मॅडम.
हो सर, म्हणजे अजून नक्षत्राप्रमाणे म्हणजे जे म्हणजे श्लोक आहे तो आता कळाला की आपण नोकरीसाठी किंवा आर्थिक प्राप्तीसाठी, पितृदोषासाठी अजूनपर्यंत असं माहिती नव्हतं की म्हणजे हा श्लोक ह्यासाठी बोलावा म्हणून.
हां.
ती खूप छान माहिती तुम्ही सांगितली, ते अजूनपर्यंत माहिती नव्हतं आम्हाला.
ओके. छान.